सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आणि उद्या आहे गण्याचा वाढदिवस, त्यानिमित्त मी तुम्हाला खास इन्व्हिटेशन देत आहे, निमंत्रण माझ्याकडून. तर तुम्ही सर्वांनी गण्याच्या वाढदिवसाला नक्की या आणि इन्व्हिटेशनमध्ये मी तुमचे नावं घेणार आहे. तर चला मग मी तुमचे नावं घेते. मृणाल कुलकर्णी, रवी सोनावणे, मनोज रघुवंशी, प्रियंका खंडारे, ऋत्विक राणे, प्राची मुडे, प्रियंका वानखडे, शोभा हिरे, रश्मी दालवी, ममता श्रीवास, लता गोरे, सुवर्णा कल्याणकर, रंजना इंगोले, निखिल दतीर, वैष्णवी गोलाईत, प्रसाद कुलकर्णी, रजनी महाजन, अनिता कुंभारे, जयश्री यावलकर, ज्योती पाटील, भक्ती पवार, संगीता बिर्डे, प्रतीक्षा बावणे, ईश्वरी, अमोल जांभुरे, कविता चुनारकर, अंशुल रामटेके, श्रीकांत जोशी, अंजली बंड, भावना पाटील, मंजुषा खेडेकर, प्रगती शेंडे, दीप्ती पटेल, अश्विनी, माधुरी मेश्राम, प्रवीण सोनावणे, सविता गोटमारे, दर्शना सरांगोली, लता चापके, पूजा गांगुर्डे, अरुणा सोनटक्के, वर्षा ताई, हितेश डहाके, राकेश रिषित, भागवत इंगळे, गौरव मोरे, शेजल, सीमा कानिंदे, शुभ कांबले, प्रफुल्ल दुपारे, राजश्री ताई, सारिका बावणे, सविता जाधव, छाया साबळे, रेश्मा अजय चौधरी, सुमित कलोडे, किशोर कदम, नीलम कदम, अक्षय हजारे, भाग्यश्री राणे, आरती बावस्कर, राघव. आणि काहींचे नावं सुटले असतील तर मला माफ करा. ज्यांचे ज्यांचे कमेंट्स जास्त होते त्यांचे नावं घेतले मी, आणि ज्यांचे कमेंट्स कमी आहे, काही म्हणजे भूलचूक झाले असेल कोणाचे नावं, तर मला माफ करा. आणि तुमचे नावं देऊन ठेवा, नंतर कधी जर प्रोग्राम राहिला तर मी इन्व्हिटेशनमध्ये तुमचं पण नाव घेईन. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आत्या काय झालं, काऊन लोटली आहे? हा, बरं नाही वाटून राहिलं काय?
नाही हो, बरं नाही वाटून राहिलं मले. पोटकनी डमारल्यासारखं लागते, भारी भारी पोट लागून राहिलं मले. कसंच कसं लागून राहिलं, बरं नाही वाटून राहिलं ह्या पोटाच्यानं. पोटात काही प्रॉब्लेम राहिला का माय मनच नाही लागत ना. आता ते पोट एकदम फुगल्यासारखं लागून राहिलं ना, तर माय मन कायच्यातच नाही लागून राहिलं.
हा काय, तर निंबू पाणी बनवून देऊ काय मग? हा, निंबू पाणी घेते, थोडंसं बरं वाटन तुले, नाही तर मग साखर मिठाचं पाणी देतो बनवून.
बरं आणतं काय, आण मग बनवून. कालचा नाश्ता जास्तच झाला हो, लय झाला नाश्ता. नाश्ता करू करू पोट डमारल्यासारखं झालं.
<laughs> हो, काल लय ठिकाणी नाश्ता झाला, त्याच्यानं पोट बिघडलं असन तुमचं.
हो ना, मले नाही पचत. एक काय ना एवढं मोठं खाल्लेलं नाही पचत मले. थोडंसं पाहिजे खावाले. माय खाणं काही लय मोठं नाही आहे, दोन तीन टाईमच खातो, पण थोडं थोडं खातो मी, लय मोठं नाही खात.
हो, आणि आता तुमच्या वयाच्या हिशोबानं तरी पचन नसन होत ना बरोबर, पचनक्रिया बरोबर काम नसन करत.
नाही ना, आणि आता वयामानाच्या ना शिळं पातं बी नाही पचत. आणि ते एकदम जास्तच झालं ना खाणं खाणं. आ, घरी नाश्ता, मग आशाच्या घरी नाश्ता, मग रुपाच्या घरी नाश्ता, हा मग शांताबाईच्या घरी इडली वडा, हा त्याच्यानं जास्तच झालं ते एकदम. खाले तर खाऊन घेतलं मी ना काल, पण आता निघून राहिलं ना. हा आज भोगा लागून राहिलं मले.
काही नाही हो, ठीक होऊन जाईल. मस्त साखर मिठाचं पाणी आणून देतो मी, साखर मिठाचं पाणी ते थोड्या वेळानं निंबू पाणी बनवून देईन. एक काम कर ना आत्या, हिंग आहे घरी, हिंग खाऊन घे आणि हिंगाचं पाणी बनवून देतो मी, ते पोटाला लाव. हा डमारलं असन, गॅस वॅस असन तर निघून जाईन.
बरं दे बरं हिंग दे, थोडीशी हिंग खातो आणि पोटाला लावतो. हा हिंग काम करते. झोपतो म्हणा तर झोपही नाही लागत ना ह्या पोटाच्यानं, झोपही नाही लागून राहिली मले. आराम करतो म्हटलं तर लागन थोडंसं बरं, तर कुठं झोपच नाही लागत.
हो, झोप नाही लागत ना. बरं हिंग देतो मी, निंबू पाणी बनवून देतो, हं, बरं वाटेल तुम्हाला. आज मग जेवण नाही करत काय?
नाही आताच नाही करत मी, मला बरं नाही वाटून राहिलं. थोडंसं पोटाचं पाहू दे मले, चांगलं लागन तर करन मी जेवण. हा नाही तर जेवण काही बनवू नको, थोडीशी खिचडी गिचडी बनवून देजो मले. आता मी भारी भारी नाही खात, भाजी पोळी नाही खात, हलकं फुलकं खावा लागन मले, तर खिचडी बनवून देजो मग.
बरं ठीक आहे ना, बनवून देतो मी. आज अजून आपल्याला बोलावलाय ना आत्या इकडे मंदाताईच्या घरी, राधाच्या घरी. आता मग कसं करता, आज जायचं का नाही?
नाही नाही आज राहू दे बापा, आज नाही देत मी. हा उद्या गिद्या पाहू, आज नाही जाऊ बा. एक तर पोट खराब आहे, अजून जाऊ खावाले अजून पोट खराब होईन. हा एक तर पाण्या पावसाचे दिवस आहे, कुठं आपत करतं इथं. अजून मला गावाला बी जायचं आहे ना, आजच फोन आला होता तुझ्या मामाजीचा, कधी येतं म्हणे. तर म्हटलं आज आज आणि उद्या थांबतो बा आणि परवाच्या दिवशी येतो असं सांगितलं त्याले. तर अजून जास्त कायले तब्येत खराब करू मी.
राय ना हो आत्या, घाई कायले करता? हा आता आली मस्त तर राय आठ एक दिवस, जाजो आरामात.
पाहू ना आता, आता उद्या ते शांताबाईची मैत्रीण येते, तिनं जर पत्ता वत्ता आणला पोरीचा तर जाऊ मग पोरीले पावाले. हा हाय म्हणून पोरगी तर तारीख वारीख घेऊन.
हो मग तर जावाच लागन. तर मग अजून येशील काय तो गावाला जाशील अजून येशील?
काय करू तर मग, जाणं येणं तर करावंच लागन. आता हे दोघं जण तिकडे आहे, काय माहीत आता घरी काय करून राहिले ना काय नाही, काय पकवते ना काय खाते. हा दोघंच जण आहे, तो थोडंसं जाऊन पाहा लागन ना, आणि येवाचं काम पडन तर येऊन जाईन.
बरं पाहिजे तू या मतानं, पण राय म्हणत होती मी आता आली तू तर.
पाहू ना आता समजतेच आपल्याला. उद्या येऊ दे, उद्या वाढदिवस आहे ना, उद्या येतेच ते मैत्रीण शांताबाईची, उद्या माहीत असून जाते मग कसं काय आहे तर.
अं, हो उद्या माहीत असून जाते. लोट मग आता मी निंबू पाणी बनवून आणतो.
पहिले हिंग आणून दे ना, पोटाला लावतो आणि थोडीशी खाऊन मी घेतो.
बरं आणून देतो.
आई उद्याचं कसं म्हटलं, उद्या वाढदिवस आहे तर खरेदी गिरेदी नाही करा लागत काय? जाईन ना हो, खरेदी करायला जाईन ना, मागतले ना तुझ्या बाबाले पैसे पैसे गिसे दिले, आता जाईन ना थोड्या वेळानं. तर काय काय आणा लागन मग? अं, काय काय आता डेकोरेशनचं जास्त सामान नका आण जाई, फक्त एक रिबीन घेऊन ये जा आणि फुगे घेऊन ये जा आणि ड्रेस, बस एवढंच घेऊन या, जास्त काही पैसे खर्च नका करू. बस एवढंच आणा लागते काय? आणि केक गिक आणायचं राहीन ना? हा केक कधी आणायचं, आज का उद्या? अं, केक काय उद्या आणता येते नाही वेळेवर, दादा चालला जाईन आणि घेऊन येईन केक. हा गाडीवर लागतेच किती टाइम, कोणाला घेऊन जाईन संग. बरं उद्या केकही आणणं होते, तर आज फक्त कपडे, रेबीन, फुगे आणि चॉकलेट घे आणा लागन ना लेकरायले देवाले. हो चॉकलेट घेऊन ये जा आणि चिवडा घरीच बनवून म्हटलं मी, तर चिवड्याचं सामान घेऊन ये जा मग, आज रात्री बनवून घेईन मी. बरं घेऊन येईन, चिवड्याचं सामान घेऊन येईन आणि चॉकलेटचं पॅकेट घेऊन येईन एक. हो आणि वाढदिवसाचं थोडं थोडं सामान घेऊन ये जो, डेकोरेशनचं घे, जास्त नको आणजो. आणि ते टोपी गिपी आणजो, कॅप. बरं घेऊन येईन ना, दोन तीन लेकरासाठी घेऊन येईन. आणि ड्रेस म्हटलं, ड्रेस तू नको घेजो, माया पैशाने घेऊन देईन मी, माया ऐकून वाढदिवसाचा ड्रेस. हां राहू दे ना, कायले पैसे खर्च करतं, घेतो ना आता मी, घेऊन तर राहिले. तू तर घेतच राहतं, पण आता मी आहे म्हटलं इथं गावात तर मायकून घेऊन देतो. आजच म्हणत होते मले परीचे पप्पा ड्रेस म्हणे आपल्या पैशानं घेऊन देऊ म्हणे गण्याले, तर घेऊन येतो चांगला मस्त पंधराशे पर्यंत. बापरे एवढ्या महागाचा ड्रेस नाही हो, पाचशे रुपयाचा घेऊन येईन, कायले पंधराशे रुपये खर्च करा लागते. घेऊन देजो ना, आठवण तर राहिली पाहिजे त्याले, काट्यानं घेऊन दिला म्हणून ड्रेस. घेऊन येजो मस्त एकदम भारी. काय भारी कपडे घेऊन देतो त्याले, आ, भारी घेऊन दे, क्वालिटीचे घेऊन दे, कोणत्याही क्वालिटीचे घेऊन देतो, कपडे फाडल्याशिवाय राहत नाही म्हटलं तो. हा त्याचं खेळणं असं साधं सुद्धा आहे काय चांगल्या लेकरावानी, झाडावर चढण तर झाडावरून कुदन तर बंडीवर चढण, हा बस असंच खेळणं आहे ना त्याचं. आणि त्याले कपडे टिकते काय? आणि एवढ्या महागाचे कपडे घेऊन दाय देऊन राहिली त्याले. काही नाही होत आई, वाढदिवस आहे, वर्षातून एकच वेळा येते वाढदिवस, हा डबल डबल थोडी येते. घेऊन दे जो, देईन मी पैसे. हा फोन पे करायला लावून देईन, फक्त त्या फोन पे वाल्याचा स्क्रीनशॉट पाडजो आणि पाठवून देजो परीच्या पप्पाच्या मोबाईलवर, नाही तर माझ्या मोबाईलवर पाठवजो. राहू द्या ना रिंकूताई, काय एवढ्या महागाचा ड्रेस घेऊन देता? काही नाही होत वहिनी, वाढदिवस आहे, घ्या लागते घ्या लागते. बरं घेऊन दे बा, मग मी ड्रेस नाही घेत. काय म्हणतं बबिता, क आणू आपल्या इकून बी एक ड्रेस? राहू द्या नाही मग काय घेता डबल डबल, राहू द्या एकच ड्रेस होते. आता रिंकूताई बी घेऊन राहिली, आपण बी घेऊ, ते एकाच दिवशी घालन काय तर दोन दोन ड्रेस. आपण नाही घेऊ आता, दसऱ्याला घेऊ त्याले ड्रेस, दसरा दिवाळीला घेणंच आहे मग कपडे. बर हो, आणि अजून आता पोळा येईन तर पोळ्याला घ्या लागन कपडे. हो हो तो बी घ्यास लागन तर बरं, मग आता कपडे नाही आणणार त्याच्यासाठी.
जाऊ काय मग, चालली जातो लवकर आणि येऊन जातो. काहून नाही मावशी नाही येत, एकटीच चालली काय तू? नाही म्हणे ना मावशी आज कामाला गेले. काल गेली होती मी संध्याकाळी मावशीच्या घरी, तर शांताबाई म्हणे तूच चालली जाय म्हणे खरेदी करायले, मी न कामाचा होका घेतला म्हणे, नाही तर आली असती. हा काय मग मावशी आज कामाला गेली नाही म्हणूनच आज इकडे बी नाही आली घरी. हो कामाला गेली. मग म्हटलं जाय बा तू बी कायले मजुरी पाडतं नाही काय, त्याच्यानं म्हटलं राहू दे मीच चालली जाईन म्हटलं एकटी. हो म्हणे चालली जाजो म्हणे, मग अजून वाढदिवसाच्या दिवशी बी मले घरीच राहा लागन म्हणे, मग आजचाही रोज पडन उद्याचाही रोज पडन, आ दोन दोन रोज कायले पाडा. हो आई ते बी बरोबर आहे ना, बिनफालतू कायले मावशीचे रोज पाडा. बरं जाऊ दे चालली जाय मग एकटी तू, पटकन जाय आणि सामान सुमान घेऊन येऊन जाय पटकन पाण्या पावसाच्या पहिले. बबिता तू चालता काय? हा चालशील तर चाल, जाऊ दोघी जणी. चालले जा नाही तुम्हीच चालले जा, काय थोडंसं तर सामान सुमान घे ना अजून घरी मग रिंकूताईले काही लागन तर रिंकूताईले नाश्ता वास्ता बनवून द्या लागन, अजून लक्ष्मी आहे परी आहे यायलाही पाहा लागन. चालले जा तुम्हीच, मी राहतो घरी. जात असन तर जा वहिनी, पाहून घेईन मी आजच्या दिवस दोघीले बी. नाही आई माय मन नाही आहे, तुम्हीच चालले जा. बरं लेकाले मीच चालली जातो. आणि तुमच्यासाठी काही आणा लागन काय सांगून द्या, काही आणा लागन तर. नाही आई मला तर काही नाही पाहिजे, रिंकूताईले विचारून घ्या काही पाहिजे असेल तर. रिंकूताई काही बोलावायचं आहे काय तुम्हाला, बोलावून घ्या. नाही आई मला काही नाही पाहिजे. बरं ठीक आहे मग जाऊ मी आता. हा चालली जातो पटकन. हो जाय मग. पर्स कुठं आहे हो रिंकू? आई तिथंच पाय ना टेबलवर. हो हो दिसली दिसली. करा मग वहिनी आराम, मी आराम करतो. हो करा मग आराम, झोपलाय ना आता? हो झोपलाय ना बाबू.
आत्या चाल म्हटलं दवाखान्यात जाऊ, येऊन जाऊ दवाखान्यातून. हा चाल बरं डॉक्टरला दाखवून देऊ, थोडंसं औषध गिवषध देईन तर पोटाला आराम भेटन. चाल, पोट दुखते न पोट दुखते करत नको बसू.
अं, राहू दे ना, लागन आराम. हा आता हिंग गिंग खाऊन झालाच किती टाईम, अर्धा घंटा झाला. थोडेसे आता लोटतो, लोटपोट होतो, मग आराम लागन मले.
हा, कधी बसन काय बसन. हा चाल ना पटकन पटकन जाऊ, दाखवून देऊ डॉक्टरले, येऊन जाऊ. काय हे घरगुती उपाय करत बसत? हा इनो आण, निंबू पाणी आण, हिंग खाय. हा नाही लागून राहिला ना आराम, नाही लागत आता वयामानाच्या हिशोबानं. त्याच्यानं म्हटलं गोळ्या गिळ्या खासीन तर लवकर आराम भेटन तुले. मग अजून उद्या घरी पाहुणे घेऊन येईन तर मग कसं हा बोलणं चालणं झालं पाहिजे ना चांगल्यानं, नाही तर मग बरं नाही लागून राहिलं, हा बरं नाही लागून राहिलं अशी करत बसशील.
हो गड्या, उद्या ते बी आहे, वाढदिवसाला बी जायचं आहे, अजून ते मैत्रिणी घेईन तर आपल्या घरी बी आणायचं आहे त्याले.
नाही तर काय मग चाल मग लवकर चाललो जाऊ आणि येऊन जाऊ.
अं, पैसे गिसे आहे?
हाय माझ्याजवळ, टेन्शन नको घेऊ. हा मी तुले म्हणून काय आता का पैसे आहे का नाही आहे, आता माझ्या घरी आहे तर माझी जिम्मेदारी आहे ना, तुझ्यावर लक्ष ठेवणं, तुला काही झालं तर पैसे लावणं. हा अशीच ठेवून काय मी तुले दुखते व दुखते व करत. आता माझ्या घरी आहे तोपर्यंत मी सांभाळतो तुले.
पैशाचं टेन्शन नको घेऊ तू, हाय का नाही आहे? हा राहीन नाही माझ्याजवळ तर मी काय तुला घरीच ठेवून काय बसून नेणार नाही का दवाखान्यात?
नाही हो, तसं नाही म्हणत मी, पैसे आहे का नाही आहे बा, नसन तर राहू दे.
हाय माझ्याजवळ हाय, चल.
हो तेच म्हटलं, आता माझ्याजवळ आहे पण बँकेत आहे, संग काही घेऊन नाही आली मी, आणि पासबुक बी नाही आहे जवळ.
राहू दे ना आत्या, मी म्हणून राहिली काय पैसे दे म्हणून. चाल बरं तू आता पैसे पैसे करत नको बस, चाल पटकन, ऑटो लागलाच आहे, निघून जाऊ.
बरं लाव मग कुलूप गिलूप लाव, चाललो जाऊ.
हो.
चंद्रकला, शांताबाई चालली ना, जात नाही काय तू? हा काऊन लुटली आहे, जाय ना पटकन.
गेली शांताबाई क जावाची आहे?
जाऊन राहिली ना आता, मले ऑटोत बसताना दिसली म्हणून म्हटलं तू जाऊन नाही राहिली काय? हा जात नाही काय शांताबाई संग?
नाही, शांताबाई संग नाही जात मी, एकटीच जाईन.
काऊन? हा काऊन एकटी जाशील? झगडा वगडा झाला काय तुमचा? हा दोघी जणीचा?
नाही हो, झगडा गिगडा नाही झाला, मलेच नाही जावाचं होतं शांताबाई संग म्हणून नाही गेली मी.
अं, काऊन काऊन नाही जावाचं होतं तुले? हा रागी आला काय शांताबाईचा?
नाही हो, कायचा राग येईन, राग गिग नाही आला. म्हटलं शांताबाई संग जाईन आणि तिच्या समोर घेतो का नाही मी तर तिला माहीत राहते मी ना काय घेतलं काय नाही, आणि पहिलेच सांगून देते मग शांताबाई घरी जाऊन का चंद्रकलानं हे घेतलं आणि चंद्रकलानं ते घेतलं, म्हणजे माझ्या सरप्राईज राहतच नाही देवाले, पहिलेच सांगून देते. म्हणून म्हटलं ह्या वर्षी मी जातच नाही म्हटलं शांताबाई संग, तिला एकटीलाच जाऊ देतो ना मी, एकटीलाच जाऊ देतो. मग मस्त आता मी जातो थोड्या वेळानं आणि गण्यासाठी गोप घेईन म्हटलं, गोप पाहतो चांदीचा.
अच्छा असं आहे काय? तर काय होते मग शांताबाईनं सांगितलं असतं तर? आता आज माहीत होणं आणि उद्या माहीत होणं सारखंच आहे ना.
नाही ना, सरप्राईज नाही राहत मग, माझ्या गिफ्ट त्याला पहिलेच माहीत राहते. म्हणून म्हटलं मी आता ह्या वर्षी शांताबाईले नाही सांगत म्हटलं मी काय घेऊन राहिली तर. काल म्हणत होती मी शांताबाई म्हटलं ह्या वर्षी तर माझ्याजवळ पैसे वैसे आहे ना म्हणून काही घेवाले, तर राहू दे म्हणे, नाही आहे म्हणे तुझ्याजवळ पैसे तर काही नको घेऊ म्हणे, फक्त चालजो म्हणे माया संग. मी म्हटलं नाही, उद्या कामाचा होका घेतला तर कामाला जातो म्हटलं, मग अजून पंधरा तारखेला तर सुट्टीच राहील म्हटलं मले, वाढदिवसाला या लागन तर, तर मी काही रोज नाही पाडत म्हटलं आता.
<laughs> हो काय तर काय म्हणे मग?
जाय म्हणे तू कामाले, मग उद्या चालली जाईन म्हणे मी, अशी म्हणत होती. तर गेले असन मग आता नाही काय, मी चालली जातो मग पटकन, आता दुसरा ॲटो लागन तर.
अं, बरं जाय मग, चालली जाय तू बी. आता गेला तो ऑटो फुल भरला होता मग, आणि दुसरा लागलाच आहे तर चालली जाय मग त्याच्यात. अं, पैसे आहे ना मग गोप घ्याले?
हो आहे ना, पैसे गिसे आहे तेव्हाच म्हणून राहिली ना मी, घेऊन येतो.
बरं जाय मग पटकन चालली जाय आणि घेऊन ये.
अमाय चंद्रकला काकू कुठं निघाली एकटीच? काकू, आ काकू, चंद्रकला काकू
अं, बोल ना बाई प्रीती.
कुठं निघाल्या म्हटलं एकट्याच? हा आणि तुमची जोडी कुठे गेली?
अं, माई जोडी गेली ना खरेदी करायला मार्केटमध्ये.
हा काय काऊन आज? हा तुमची जोडी काऊन अलग अलग झाली म्हटलं, एक पहिले गेली हा शांता काकू, आता तुम्ही जाऊन राहिल्या.
अहो काही नाही, उद्या वाढदिवस नाही आहे काय तर आणतो म्हटलं गण्यासाठी काही, त्याच्यानं चालली होती घेवाले. शांताबाई संग जा तर तिला माहीत राहते ना मग काय घेतलं काय नाही, तर माझ्या सरप्राईज देणंच नाही होत, पहिलेच माहीत राहते.
अमाय हो गड्या बा काकू, अं, मी बी घेईन हो काही वाढदिवसासाठी गिफ्ट गिफ्ट. भुलली होती मी आता गिफ्ट घेवायचं, आणा लागन काही.
हो तर तेच म्हटलं काही घेऊन येईन बा त्याच्यासाठी.
अं, काय घेऊन राहिले आता तुम्ही?
आता सध्या तर विचार नाही केला मी काय घेईन काय नाही, आता मार्केटमध्ये गेल्यावर समजन. पाहतो पाण्याची बॉटल, कंपास, जे चांगलं वाटन ते.
हो मार्केटमध्ये गेल्यावर काय मनही बदलते ना, घे जा तुमच्या मतानं जे चांगलं वाटन ते.
अं, तुम्ही कुठं चालल्या दोघी जणी? काही नाही हो, पोट बिघडलं माय, तर दवाखान्यात चालली म्हटलं. पोट कनी डमारल्यासारखं लागते, तर येतो म्हटलं डॉक्टरले भेटून. अच्छा अच्छा, यास लागते ना डॉक्टरले भेट घेऊन यास लागते, तोपर्यंत जमत नाही. हो पाण्या पावसाचे दिवस आहे आणि उद्या वाढदिवस बी आहे, त्याच्यानं म्हटलं आज गोळी गोळी खाईन आराम करन तर आराम लागन मले, नाही तर मग दुखते दुखते करून घरी बसन तर मग आराम नाही लागणार. तर चालव आत्या चालव आत्या, जबरदस्ती प्रीती माया मागं लागली, चाल ना हो आत्या. मी म्हटलं चाल बाई, चालले काले दाखवूनच देऊ म्हटलं डॉक्टरले. हो दाखवाच लागते ना, आणि आता हे नवीन पाण्याच्या ना पोटाच्याच बिमाऱ्या चालू आहे, पोट दुखणं लेकराचे काय आणि मोठ्या माणसाचे काय, हेच प्रॉब्लेम आहे पोटाचे.
हो पण हे पाण्याचा प्रॉब्लेम नाही होय, काल चहा नाश्ता चहा नाश्ता चार वेळा चहा नाश्ता, त्याच्यानं त्याचं पोट बिघडलं.
हा काय एकदमच झालं ना मग ते चहा नाश्ता चहा नाश्ता. तर एकाच दिवशी काले गेली तू बी? हा दोघीच्या घरी जाती सकाळून, दोघीच्या घरी संध्याकाळी.
हं, आता म्हटलं घरी या तर चला जा भेटून या.
हा ते या या लागते भेटून पाहिजे. हा आज टाईम भेटन तर ये जा मग घरी, नाही तर उद्या पाहिजा. बरं पाहिन ना, पण आज तर नाही जमणार, आज माझी हालत आहे खराब, तर उद्या गिद्या पाहतो, नाही तर मग परवाच्या दिवशी येतोच मग नक्की. ठीक आहे ये जा मग. चला ना मग आपण संगत चाललो जाऊ. मी चालली मार्केटमध्ये, ॲटो लागलाच आहे म्हणते दुसरा ॲटो, त्याच्यात चाललो जाऊ संग मग.
अं, तसं करू मग, संग मग जाऊन संग मग येऊ. आम्हाला दवाखान्यात काम आहे, तुम्हाला काय घेवा जायचं घेऊन घे जा, आणि मग एकाच ऑटोत येऊन जाऊ.
अं, तसं करू ना मग, चला मग संग मगच जाऊ.
हो चला.
रेखा उद्या चालले ना मग दोघी जणी गण्याच्या वाढदिवसाले?
हो व जाईन ना, जा नाही लागणार काय आता नातूच्या वाढदिवसाले? हा दुसरा राहिला असता तर नाही गेलं असतं तरी चाललं असतं, पण आता बोलावलं तर जावंच लागन.
चालले जा जा वाढदिवसाले जात नाही तर कसं वाटन ते. हा चालले जा जा, रात्रभर मुक्काम कर जा आणि दुसऱ्या दिवशी वापस.
हो मुक्काम तर करावंच लागन, नाही तर आल्या आणि चालल्या गेल्या. रात्रभर राहीन, जास्त काही थांबणार नाही, सकाळी वापस. तर काही घ्या नाही लागणार मग गण्यासाठी? आ काय घेऊ मग?
अं, पाय ना ड्रेस घे घेऊन घे.
ड्रेस काय हो, ड्रेस तर कोणी आणते, गावातले लोक घेऊन जाते ड्रेस. हा आणि आपण बी काय कपडेच घेऊन जाऊ काय त्याच्या वाढदिवसाले?
अं, काय देतं मग? आ काय देतं म्हटलं, कपडे नाही देत तर काय देवाचं आहे? तू काय म्हणून राहिली?
अं, माया मतानं तर मी सायकल म्हणून राहिली बा. सायकल सायकल लय करत राहते तो, सायकल पाहिजे सायकल पाहिजे.
आहे ना त्याच्याजवळ तर सायकल आहे, कायले डबल डबल सायकल?
आहे, पण आता ते सायकल लहान होते ना त्याले. हा आता तेच सायकल पुरण काय त्याले, लहान झाली आता त्याले. हा ते आता परीले लक्ष्मीले कामी पडन, त्याले कामी पडते काय? आता मोठा झाला तो, तर त्याले थोडीशी मोठी सायकल पाहिजे. तर पहा म्हटलं बजेट हा तीन एक हजारापर्यंत घेऊन देऊ, सस्ती सुस्ती, जास्त महागाची नाही, तीन साडेतीन हजारापर्यंत.
हम्म, बबनले विचारून घेजो ना काय म्हणते होतं.
आता त्याले काले विचारन मी? हा तुमचं चालते का त्याचं चालते? हा तुम्ही शायनी आहे ना घरातले, मग तुम्हालाच विचारा लागन.
हो ते तर आहे म्हणा, मी नको घेऊ असा नाही म्हणत, घेऊन देऊ लेकाले जे म्हणशील ते. सायकल तर सायकल. हा काय एवढे महाग झाले काय साडेतीन हजार नातवासाठी? हा नातू नातवायले नाही घेऊन देणार तर कोणाले घेऊन देईन? घेऊन देऊ लेकाले. याच्यासाठी म्हणत होतो मी, तू सायकल म्हणून राहिली अन बबनच्या डोक्यात जर काही अजून आयडिया असन तर हा एकदा त्याला विचारून घेऊ म्हटलं, तो काय म्हणते तर.
हं, ठीक आहे ना, विचारून घेऊ.
हो तेच तर म्हणून राहिलो मग मी.
ठीक आहे ना, कामावून येईन बबन तर संध्याकाळी बोलून घेईन मग त्याच्या संग, नाही तर पाहतो ना त्याले घेऊन जाईन संग, चाल म्हणन. हा चाललो जाईन तिघही जण. त्याले थांबाचं वाटन तर तो थांबन रात्रभर, नाही तर उद्या वाढदिवस केक वेक कटिंग करून घेऊन जाईन वापस.
पाहिजो विचारून पाहिजो काय म्हणते तर.
हो हो.
या या शांताबाई, स्वागत आहे तुमचं आमच्या दुकानात.
धन्यवाद धन्यवाद.
बोला काय पाहिजे, काय दाखवू तुम्हाला? साड्या गिड्या पाहिजे काय?
नाही नाही, साड्या नाही पाहिजे. उद्या माझ्या नातूचा वाढदिवस आहे, तर चांगला ड्रेस दाखवा बरं मस्त, हजार पंधराशे पर्यंत, जास्त महागाचा नाही, पंधराशेच्या अंदर अंदर.
बरं ठीक आहे ना, दाखवतो तुम्हाला एकदम चांगला ड्रेस दाखवतो, झक्कास आणि चांगल्या कंपनीचा, चांगल्या क्वालिटीचा. हा फाटणार नाही ना काही नाही.
अरे वा, मस्त ड्रेस आहे मग. असा ड्रेस पाहिजे, फाटला नाही पाहिजे, कलर नाही गेला पाहिजे, जसा तसाच राहिला पाहिजे.
<laughs> नाही नाही शांताबाई, जसा तसा कसा राहणार आहे? हा आता घातल्यानं धुतल्यानं कलर जाते, कपडे खराबच होते.
नाही, कलर नाही गेला पाहिजे बा. कलर गेल्यानं लवकर कपडे खराब होते आणि एवढ्या महागाचा ड्रेस घेण्यानं कलर जाईन तर कोण्या कामाचा मग? चांगला दाखवा ड्रेस, कलर नाही गेला पाहिजे आणि शिलाई बी लवकर उचली नाही पाहिजे.
दाखवतो ना, दाखवतो, तुम्ही पसंत करून घ्या. तर कसे दाखवू मग? हाफ बायाचे, फुल बायाचे, हाफ पॅन्ट, फुल पॅन्ट, त्या हिशोबानं सांगू सांगतो मग मी दाखवतो.
अं, दाखवा ना, फुल बायाचंच दाखवा ना फुल पॅन्टच दाखवा, हाफ पॅन्ट नका दाखवू. तसे त्याले हाफ पॅन्ट काही आवडत नाही. मस्त जॉकेट येते चांगला दाखवा, चैन इकडून चैन तिकडून चैन.
बिलकुल बिलकुल भेटून जाईन तुम्हाला, तुमच्या पसंत ड्रेस भेटून जाईन. नवीनच माल आला काल आपल्या दुकानात, एक नंबर माल आला, आता दाखवून देतो तुम्हाला.
अरे वा, आजचा दिवस चांगला आहे मग माझ्यासाठी नाही कपडे घेवाले. कालच माल आला म्हणतात.
हो, कालच आला नवीन माल, तर चांगले चांगले कपडे आहे, पाहून घ्या तुम्ही.
अं, ठीक आहे ना, दाखवा मग. आणि कलर बी चांगले दाखवसा बा.
हो हो, कलर बी चांगले दाखवतो मी.
आणि मित्रांनो, उद्या गण्याचा वाढदिवस आहे, तर तुम्हाला पण यायचं आहे वाढदिवसात, नाही तर मग मंजा कामाले शांताबाईनं सांगितलंच नाही. हा ये जा मग, खास इन्व्हिटेशन देतो मी तुम्हाला स्पेशल. <laughs> आणि भाऊ तुम्ही बी ये जा माझ्या नातवाच्या वाढदिवसाले.
हो हो, नक्की येतो, नक्की येतो.
हो ये जा मग. अं, चला मग मित्रांनो, सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.